आमच्या आरोग्य फॅमिलीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आमच्या आरोग्य फॅमिलीच्या माध्यमातून मॅरेथॉन स्पर्धा सुरू आहेत. त्यानिमित्तानं आज आमचा लिक्विड डे आहे, म्हणजेच detox day आहे. यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवतो. Simply provide, Afresh, aloe concentrate, Beta Heart, active fibre complex, night work, personalised protein powder, skin booster, 24 hydrate आणि सिम्पली प्रोबायोटिक. चला तर आपण कसं बनवायचं ते बघूया. सर्वप्रथम बाटलीमध्ये 75% पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये 2 स्पून अफ्रेश एनर्जी ड्रिंकचे टाकायचे आहेत. त्यानंतर आपल्याला हे स्किन बूस्टर टाकायचं आहे. त्यानंतर 24 हायड्रेट टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे बीटा हार्ट टाकायचं आहे. त्यानंतर सिम्पली प्रोबायोटिक टाकायचं आहे, प्रोबायोटिक. त्याच्यानंतर आपल्याला हर्बल अलॉय कॉन्सन्ट्रेटमधला एक टोपण टाकायचा आहे. एक स्पून आपल्याला प्रोटीन पावडर टाकायचा आहे. त्यानंतर ॲक्टिव्ह फायबर कॉम्प्लेक्स आपल्याला टाकायचा आहे एक स्पून. त्यानंतर नाईटवर्क एक स्पून. हे सर्व टाकून आपल्याला मिक्स करावायचं आहे. हे आपलं detox water तयार आहे. यामुळे आपली पोटातील जी घाण आहे ती निघून जाते आणि आपल्याला पचनक्रिया वाढते आणि आपलं शरीर सुदृढ राहतं. Thank you.